नमस्कार, आपण पाहत आहात ATV news. पाहुयात आजची बातमी.
शेतकऱ्यांनी यावर्षी AI तंत्रज्ञान स्वीकारा-जयप्रकाश दांडेगावकर. पूर्णा सहकारी साखर कारखान्याची 47वी माननीय अधिमंडळाची सर्वसाधारण बैठक संपन्न. पूर्णा सहकारी साखर कारखान्याची 47वी माननीय अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. वसमत येथील पूर्णा सहकारी साखर कारखान्याची 47वी माननीय अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक 22/9/2025 रोजी सुरू झाली. सभेचे प्रास्ताविक कारखान्याचे उपाध्यक्ष डॉक्टर सुनीलराव कदम यांनी केलं. कारखान्याचे अध्यक्ष माननीय श्री जयप्रकाश दांडेगावकर साहेबांनी विषय पत्रिकेप्रमाणे एक एक विषय सभेपुढे मांडले. त्या सर्व विषयांना सभेने मान्यता दिली. माननीय अध्यक्ष महोदयांनी आपला ऊस आपल्याच पूर्णा कारखान्याला देऊन कारखान्याचे ऊस गाळपाचे उद्दिष्ट पूर्ण होईल यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. तसेच भविष्यात AI कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा उपयोग ऊस शेतीमध्ये करून ऊसाचे उत्पादन वाढीसाठी कारखान्यामार्फत राबवण्यात येणाऱ्या ऊस विकास योजनेमध्ये सभासदांनी सहभाग घ्यावा, असेही आवाहन यावेळी अध्यक्ष महोदयांनी केलं. यावेळी वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कारखान्याचे शेती व ऊस विकास उपसमितीचे अध्यक्ष शहाजीराव देसाई यांनी केलं. यावेळी माजी मंत्री गणेशराव दुधगावकर, माजी आमदार पंडितराव देशमुख, वसमत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तानाजी बेंडे, ज्येष्ठ सभासद भगवानराव आलेगावकर, महाराष्ट्र राज्य बँकेचे प्रादेशिक व्यवस्थापक श्री बेडसे व बँक स्थायी अधिकारी श्री राऊत, कारखान्याचे सर्व संचालक, प्रकार्यकारी संचालक श्री के. पी. आकुसकर व सर्व अधिकारी यांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात सभा संपन्न झाली. सभेच्या शेवटी राष्ट्रगीत घेण्यात आले. आभार प्रदर्शन श्री शहाजीराव देसाई यांनी केलं.
मेडिकल क्षेत्रात आली, इंजिनिअरिंगमध्ये आली, फॅक्टरीमध्ये आली, माणसासारखं काम करणारे रोबोट आले, कलर देणारे रोबोट आले. शेतीमध्ये आता AI तंत्रज्ञान आपल्याकडं भारतामध्ये तरी या वर्षभरामध्ये सुरू होत आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग एवढाच आहे की पाणी केव्हा द्यावं, खत किती द्यावं, ऊसावर काही आजार आला तर त्याचा निरोप येतो, औषध कोणतं द्यावं याचाही निरोप येतो. जरीही शेती परवडत नसली तरी आता नव्या पद्धतीनं शेती करून मला असं वाटतं की थोडी परवडेल. AIचे आम्ही जे रिझल्ट पाहिले, एकरी 150 टन ऊस मी नजरेने पाहिलाय, आपल्यापैकी अनेक शेतकरी सुद्धा बारामती आणि केव्हीकेला जाऊन पाहिलेले आहेत. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्याला शक्य आहे यावर्षी AI तंत्रज्ञान स्वीकारा. फार साधं आहे, सेन्सर असतात जमिनीमध्ये, एका एकरात दोन फक्त सेन्सर असे टोचले तर जमिनीत पाणी किती आहे, आर्द्रता किती आहे, मोटर कधी चालू करावी याच्या सूचना येतात. आपल्या जमिनीचं सर्वेक्षण होतंय आणि आपल्या जमिनीमध्ये अंगचं नत्र, पलाश, NPK किती आहे हे कळतंय आणि आपल्याला खताच्या मात्रा किती द्यायच्या कळतात. आपल्या प्रत्येकाच्या शेतामध्ये वेदर स्टेशन बसवलं जातंय, त्या वेदर स्टेशनहून हे सगळे अलर्ट्स निरोप येतात. म्हणून ज्यांना ज्यांना सहभागी व्हायचंय कारखान्याच्या ऊस विकास विभागाकडे आपण सगळ्यांनी संपर्क साधावा आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये यावं, एवढंच एक AIच्या बाबतीत सांगायचं होतं. बाकी अनेक
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या ATV न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.